Hello friends, Usha अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेची निर्मिती हा टॉपिक आज आपण अभ्यासणार आहोत. आयोगाने पॉलिटीमध्ये सर्वात जास्त प्रश्न घटना निर्मिती या टॉपिकवर विचारलेले आहेत. आपण एम लक्ष्मीकांत कोळंबे सरांचं बुक आणि मागच्या प्रश्नपत्रिकांचा रेफरन्स घेऊन हा टॉपिक डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग लेक्चरला सुरुवात करू. एकोणीसशे बावीसमध्ये महात्मा गांधीजींनी संविधान सभा असा उल्लेख न करता अशा सभेची मागणी केली होती. सर्वप्रथम एकोणीसशे चौतीसमध्ये मानवेंद्रनाथ रॉय यांनी भारताच्या संविधान सभेची कल्पना मांडली. आयोगाने प्रश्न विचारला होता की मानवेंद्रनाथ रॉय हे कुठल्या चळवळीचे नेते आहेत, तर ते साम्यवादी चळवळीचे अग्रणी आहेत. पुढे पाच ते सात डिसेंबर एकोणीसशे चौतीसमध्ये पाटणा येथे भरलेल्या अधिवेशनात ब्रिटिश संयुक्त संसदीय समितीचा भारतीय घटनात्मक सुधारणाबाबतचा अहवाल काँग्रेसने फेटाळला आणि पहिल्यांदा अधिकृतपणे भारताची घटना तयार करण्यासाठी संविधान सभेची मागणी करण्यात आली. एकोणीसशे अडोतीसमध्ये स्वतंत्र भारताची घटना ही प्रौढ मतदानाद्वारे निवडण्यात आलेल्या संविधान सभेद्वारे कोणत्याही बाह्य प्रभावाविना तयार करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केली. पुढे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने हा ठराव पारित केला. एकोणीसशे चाळीसच्या लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफर या ब्रिटिश सरकारच्या प्रस्तावात ही मागणी तत्त्वतः मान्य करण्यात आली आणि पुढे एकोणीसशे बेचाळीसच्या सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या तरतुदीमध्ये भारताची राज्यघटना पूर्णतः भारतीयांनी बनवावी हे तत्त्व मान्य करण्यात आले. शेवटी नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन प्लॅनद्वारे, जे मे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये प्लॅन आला होता, त्या कॅबिनेट मिशन प्लॅननुसार संविधान सभेची स्थापना झाली. आता नक्की संविधान सभा म्हणजे काय हे पाहू. एखाद्या सार्वभौम लोकशाही देशाची घटना तयार करण्याचे कार्य हे लोकांच्या प्रतिनिधिक संस्थेमार्फत पार पाडले जाते. त्या घटनेवर चर्चा करून ती स्वीकृत करण्यासाठी लोकांनी एका संस्थेला निवडून दिलेले असते. ती संस्था म्हणजेच संविधान सभा किंवा त्यालाच घटना समिती असे म्हणतात. म्हणजेच एखाद्या सार्वभौम लोकशाही देशाची घटना तयार करण्याचे कार्य हे लोकांच्या प्रतिनिधिक संस्थेमार्फत पार पाडले जाते. त्या घटनेवर चर्चा करून ती स्वीकृत करण्यासाठी लोकांनी निवडून दिलेल्या संस्थेला संविधान सभा किंवा घटना समिती असे म्हणतात. घटना समितीची रचना. प्रांत आणि संस्थानांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा वाटल्या जाणार होत्या. सामान्यपणे दहा लाख लोकसंख्येमागे एक जागा असे डिवायडेशन झाले होते. जागेचे विभाजन हे तीन प्रमुख गटात होणार होते: शीख, मुस्लिम आणि सर्वसाधारण.
आणि प्रांतीय विधानसभेमध्ये प्रत्येक समुदायाचे प्रतिनिधी त्या समुदायाच्या सदस्याद्वारे निवडले जाणार होते आणि मतदान हे अप्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय किंवा एकल हस्तांतरणीय मताद्वारे समानुपातिक प्रतिनिधित्व पद्धतीने होणार होते. हे शब्द महत्त्वाचे आहेत. अप्रत्यक्ष, एकल हस्तांतरणीय किंवा एकल संक्रमणीय मताद्वारे समानुपातिक प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे मतदान होणार होते. संस्थानांचे प्रमुख संस्थानांच्या प्रतिनिधींना नामनिर्देशित करणार होते. अशा प्रकारे संविधान सभा अंशतः निवडून आलेले सदस्य आणि अंशतः नामनिर्देशित सदस्य यांची मिळून बनणार होती. घटना समितीमध्ये एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होती. त्या तीनशे एकोणनव्वद सदस्यापैकी दोनशे शहाण्णव जागा ब्रिटिश भारतासाठी होत्या, तर त्र्याण्णव जागा संस्थानांसाठी होत्या. पण संस्थानांनी निवडणुकीत भागच घेतला नाही, त्यामुळे या जागा भरल्या गेल्या नाहीत. शेवटी दोनशे शहाण्णव जागांसाठी निवडणुका झाल्या. दोनशे शहाण्णव जागेपैकी दोनशे ब्याण्णव जागा गव्हर्नर असलेल्या प्रांतातून आणि चार जागा भारतीय संस्थानांसाठी देण्यात आल्या होत्या. जुलै ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये दोनशे शहाण्णव जागांसाठी निवडणुका पार पडल्या. दोनशे शहाण्णव जागेपैकी दोनशे आठ जागा राष्ट्रीय काँग्रेसने जिंकल्या, तर त्र्याहत्तर जागा मुस्लिम लीगने जिंकल्या आणि उरलेल्या पंधरा जागेपैकी आठ जागा अपक्षांनी जिंकल्या, तर इतर सात जागा सात पक्षांनी प्रत्येकी एक एक जागा जिंकली. आता हे सात इतर पक्ष कुठले ते पाहू. Unionist Party, Unionist Muslim, Unionist Schedule Caste, Schedule Caste Federation, Krishak Praja Party, Sikh जे गैर काँग्रेस होते आणि कम्युनिस्ट पार्टी या सात पक्षांनी एक एक जागा जिंकली होती. म्हणजेच हे सात प्लस राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग अशा टोटल नऊ पक्षांनी जागा जिंकल्या होत्या, तर अपक्षाने आठ जागा जिंकल्या होत्या. संविधान सभेमध्ये महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जिना वगळता जवळपास भारतातील सर्व महत्त्वाचे व्यक्तिमत्व संविधान सभेचे सदस्य होते. आयोगाने क्वेश्चन विचारला होता की खालीलपैकी कोणी संविधान सभेचे सदस्य नव्हते, तर ते दोन व्यक्ती आहेत, महात्मा गांधीजी आणि मोहम्मद अली जिना. हे दोन व्यक्ती संविधान सभेचे सदस्य नव्हते. आता संविधान सभेचे कामकाज चालू झाले होते. ते काम एकूण अकरा सत्रामध्ये पूर्ण करण्यात आले. एवढी डेट लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे आपला भारत स्वतंत्र झाला तेव्हा पाचवे सत्र चालू होते, म्हणजे पाचव्या सत्रामध्ये आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्याआधी चार सत्रे झाली, तर स्वातंत्र्यानंतर सहा सत्रे झाली. अशा प्रकारे टोटल अकरा सत्रामध्ये संविधान सभेने आपले काम पूर्ण केले. आता संविधान सभेचा पहिला दिवस म्हणजेच नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, वार सोमवार, नवी दिल्ली कॉन्स्टिट्यूशन हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता संविधान सभेची पहिली बैठक भरली. त्या बैठकीमध्ये दोनशे अकरा सदस्य उपस्थित होते. एकशे पंचावन्न हिंदू, तीस शेड्यूल कास्ट, सहा इंडियन ख्रिश्चन, पाच बॅकवर्ड ट्राईब्स, पाच शीख, चार मुस्लिम, तीन अँग्लो इंडियन आणि तीन पारसी लोकं होती.
अशा प्रकारे दोनशे अकरा सदस्य हे संविधान सभेमध्ये उपस्थित होती. त्यापैकी पंधरा महिलांचा समावेश होता. या पंधरा महिलांची नावे आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. आयोगाने एकदा क्वेश्चन विचारला होता की खालीलपैकी कुठल्या महिलांचा सहभाग संविधान सभेत नव्हता. त्याच्यामुळं ह्या पंधरा महिलांची नाव आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. राजकुमारी अमृता कौर, पौर्णिमा बॅनर्जी, विजयालक्ष्मी पंडित, कमला चौधरी, सुचेता कृपलानी, बेगम रसूल, रेणुका रे, लीला रे किंवा लीला रॉय, सरोजिनी नायडू, मालती चौधरी, हंसाबेन मेहता, दक्षयानी वेलायुधन, दुर्गाबाई देशमुख, अम्मू स्वामीनाथन आणि ॲनी मास्कारेन ह्या पंधरा महिलांचा सहभाग संविधान सभेमध्ये होता. संविधान सभेच्या पहिल्या बैठकीदरम्यान काही महत्त्वाचे कार्य पार पाडण्यात आली. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी फ्रान्सच्या पद्धतीचे अनुसरण करून ज्येष्ठतम सदस्य असलेले डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून करण्यात आली आणि यांच्या नावाची शिफारस आचार्य जे बी कृपलानी यांनी केली होती. नंतर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांच्या आरोग्याच्या तक्रारीमुळे फ्रँक अँथनी यांना तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. फ्रेंड्स, इथे कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. तात्पुरते अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांची निवड करण्यात आली होती, तर तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून फ्रँक अँथनी यांची निवड करण्यात आली होती. त्याच दिवशी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांनी अध्यक्ष या नात्याने यू एस ए, चीन आणि ऑस्ट्रेलिया या देशाकडून सदिच्छांचे आलेले संदेश यांचं वाचन केलं होतं. एक्झाममध्ये प्रश्न विचारला होता की आपल्याला सदिच्छांचे संदेश कुठल्या कुठल्या देशातून आले होते, तर ते यू एस ए, चीन आणि ऑस्ट्रेलियामधून आले होते, हे लक्षात ठेवायचं आहे. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या कायमस्वरूपी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यांच्याही नावाची शिफारस आचार्य जे बी कृपलानी यांनी केली होती. हे नाव कुठे आलेलं मागे, जेव्हा स संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष बनवण्यासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांच्याही नावाची शिफारस यांनीच केली होती आणि आता कायमस्वरूपी अध्यक्षाची निवडही यांच्याच शिफारसीवरून झालेली आहे आणि यांना अनुमोदन दिलेलं आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. त्याच दिवशी व्हॉइसरॉय लॉर्ड वेवेल यांनी सर बी एन राव यांची नेमणूक संविधान सभेचे कायदेशीर घटनात्मक सल्लागार म्हणून केली. बी एन राव हे संविधान सभेचे सदस्य नव्हते हे लक्षात ठेवायचं आहे. सपोज एक्झाममध्ये संविधान सभेचे सदस्य असलेले सर बी एन राव यांची नेमणूक व्हॉइसरॉय लॉर्ड वेवेल यांनी केली, चूक की बरोबर म्हटले तर हे वाक्य चुकीचं ठरतं, कारण संविधान सभेचे सदस्य असलेले म्हटलं होतं, पण बी एन राव हे संविधान सभेचे सदस्य नाहीत. पुढे पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एच सी मुखर्जी यांना संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवडण्यात आले. दोन उपाध्यक्षांची गरज लक्षात घेऊन सोळा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दुसरे उपाध्यक्ष म्हणून व्ही टी कृष्णन कृष्णम्माचारी यांची निवड करण्यात आली होती.
संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचा पुढचा दिवस म्हणजे तेरा डिसेंबर. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी उद्देशपत्रिका मांडली. त्यात घटनात्मक संरचनेची मूलतत्वे आणि तत्त्वज्ञान मांडण्यात आले होते. संविधान सभेने बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दुसऱ्या सत्रात याचा स्वीकार केला. ही उद्देशपत्रिका घटना निर्मितीसाठी अत्यंत मार्गदर्शक ठरली. आपल्या भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका या उद्देशपत्रिकेवरूनच घेण्यात आलेली आहे. पुढे तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आलेल्या माउंट बॅटन योजनेच्या आधारावर ब्रिटिश पार्लमेंटने पाच जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस संमत केला आणि अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिश सत्तेने तो कायदा मान्य केला. या कायद्याने भारत आणि पाकिस्तान ही दोन राष्ट्रे निर्माण झाली आणि त्यांना आपापली घटना निर्माण करण्याचे अमर्याद हक्क देण्यात आले. या कायद्याद्वारे संविधान सभेमध्ये तीन महत्त्वाचे बदल घडून आले. ते कोणते हे पाहू. पहिलं, संविधान सभेला पूर्ण सार्वभौमत्व मिळाले. आपल्याला हवी तशी घटना बनवण्याचे स्वातंत्र्य मिळाले. कोणताही कायदा ब्रिटिश पार्लमेंट रद्द करू शकत नाही किंवा त्यात बदलही करू शकत नाही. अशा प्रकारचं सार्वभौमत्व या कायद्याने आपल्याला प्राप्त झालं. दुसरं म्हणजे संविधान सभेला कायदे मंडळाचा दर्जा प्राप्त झाला. याद्वारे संविधान सभेला दोन कार्य देण्यात आली. ते म्हणजे स्वतंत्र भारतासाठी घटना निर्माण करणे आणि देशासाठी कायदे करणे. जेव्हा घटना निर्मितीसाठी बैठक भरायची तेव्हा अध्यक्ष असायचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तर कायदे करण्यासाठी बैठक बसायची तेव्हा अध्यक्ष असायचे जी व्ही मावळणकर. हे लक्षात ठेवायचं आहे की कायदे करतानाची बैठक असेल तेव्हा जी व्ही मावळणकर हेच अध्यक्ष असणार आणि जेव्हा घटना निर्मिती करण्याचं कार्य पार पाडणार पाडण्याची बैठक असेल तेव्हा मात्र डॉक्टर राजेंद्र प्रसाद असणार. अशा प्रकारे घटना समिती हीच स्वतंत्र भारताची पहिली कायदेमंडळ बनली. संविधान सभेची ही दोन्ही कामे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत चालली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटनेचा अंमल सुरू झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते मार्च एकोणीसशे बावन्नपर्यंत संविधान सभा ही तात्पुरती सं संसद म्हणून कार्य करत होती. आता तिसरा मोठा बदल म्हणजे पाकिस्तान वेगळे झाल्याने भारताच्या संविधान सभेची सदस्य संख्या तीनशे एकोणनव्वदवरून दोनशे नव्याण्णव इतकी झाली होती. या सर्व कामाबरोबरच संविधान सभेने इतर महत्त्वाची कार्यही पार पाडली आहेत. जसे की बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केलेला राष्ट्रध्वज स्वीकारला. मे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारताच्या राष्ट्रकुल सदस्यत्वाला मान्यता दिली.
चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नेमणूक करण्यात आली आणि त्याच दिवशी राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीताचा स्वीकार करण्यात आला. पुढे दोन दिवसांनी म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत संविधान सभेलाच तात्पुरती संसद म्हणून घोषित करण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ते मार्च एकोणीसशे बावन्नपर्यंत संविधान सभेने तात्पुरते संसद म्हणून कार्य केलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधान सभेचे प्रतीक म्हणून हत्ती या चिन्हाचा स्वीकार करण्यात आला होता. अशा प्रकारची महत्त्वाची कार्यही संविधान सभेने पार पाडली होती. फ्रेंड्स, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे संविधान सभेच्या महत्त्वाच्या समित्या आणि त्यांचे अध्यक्ष यांच्यावर जोड्या लावा किंवा चूक की बरोबर यामध्ये असे क्वेश्चन येऊ शकतात. त्यामुळे संविधान सभेच्या समित्या आणि त्यांचे अध्यक्ष हे पाठच ठेवायचे आहेत. चला तर मग एक ओव्हरलुक करून घेऊ. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे महत्त्वाच्या पाच समित्याचे अध्यक्ष होते. त्या समित्या म्हणजे कार्यपद्धती नियमन समिती, सुकाणू समिती, स्टाफ व वित्त समिती, झेंडा समिती आणि घटना समिती. या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढं संस्थानिकांशी चर्चा करण्यासाठी जी समिती नेमली होती ती समिती, नंतर संघराज्य किंवा केंद्र अधिकार समिती आणि संघराज्य घटना समिती किंवा केंद्रीय घटना समिती या तिन्ही समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. फ्रेंड्स, सरदार वल्लभभाई पटेल हे बऱ्याच समित्यांचे अध्यक्ष होते. त्या समित्या म्हणजे मूलभूत हक्क समिती, अल्पसंख्याक समिती, आदिवासी समिती, बहिष्कृत क्षेत्रावरील समिती अशा वेगवेगळ्या सल्लागार समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. आणि त्याचबरोबर प्रांतीय घटना समिती, पश्चिम बंगाल आणि पूर्व पंजाबसाठी अल्पसंख्याक सुरक्षोपायांबाबत उपसमिती याही समित्यांचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढे संविधान सभेच्या कार्यावरील समिती यांचे अध्यक्ष होते जी व्ही मावळणकर. योग्यता समितीचे अध्यक्ष होते अलादी कृ अय्यर, तर ऑर्डर ऑफ बिझनेस समितीचे अध्यक्ष होते के एम मुन्शी. के एम मुन्शी हे मसुदा समितीचे सदस्यही राहिलेले आहेत. पुढे हाऊस समितीचे अध्यक्ष पट्टाभी सीतारामय्या होते. नागरिकत्वावरील तदर्थ समितीचे अध्यक्ष होते एस वरदचारियर. चीफ कमिशनरांच्या प्रांताबाबत समिती त्याचे अध्यक्ष होते एन जी अय्यंगार. संविधान सभेतील वित्तीय तरतुदीवरील तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष होते एन आर सरकार, तर मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष होते जे बी कृपलानी. यांचं नाव मगाशी आपण खूप वेळा ऐकले. अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष होते एच सी मुखर्जी.
पुढे पूर्वोत्तर सरहद आदिवासी व आसाम वगळलेली आणि अंशतः वगळलेली क्षेत्रे उपसमिती याचे अध्यक्ष होते गोपीनाथ बारडोलोई आणि वगळलेली अंश वगळलेली व अंशतः वगळलेली क्षेत्राची उपसमिती या समितीचे अध्यक्ष होते ए व्ही ठक्कर. फ्रेंड्स, ह्या समित्या खूप महत्त्वाच्या आहेत, यावर प्रश्न पडू शकतो, त्यासाठी हे पाठच करायचं आहे. संविधान सभेची सर्वात महत्त्वाची समजली जाणारी समिती म्हणजेच मसुदा समिती. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी सात सदस्यीय मसुदा समितीची नेमणूक करण्यात आली. त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या समितीचे अध्यक्ष बनले. या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी दिली, त्यामुळे ही समिती खूप महत्त्वाची किंवा प्रमुख समिती बनली. या समितीमध्ये एकूण सात सदस्य होती. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने हे सात सदस्य महत्त्वाचे आहेत, कारण मागे एकदा क्वेश्चन आला होता की खालीलपैकी कुठले व्यक्ती मसुदा समितीचे सदस्य नव्हते हे ओळखा. मग आपल्याला हे सात व्यक्तींची नावं माहिती असणं गरजेचं आहे. पहिले सदस्य म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते या समितीचे अध्यक्ष होते. दुसरे म्हणजे गोपाल स्वामी गोपालस्वामी अय्यंगार, हे पूर्वी I C एसचे सदस्य होते आणि जम्मू काश्मीरचे पंतप्रधान म्हणूनही त्यांनी कार्यभार सांभाळला होता. घटनेतील तीनशे सत्तर कलमातील मसुदा तयार करण्यात यांची महत्त्वाची भूमिका होती. तिसरे सदस्य म्हणजे अलादी कृष्णस्वामी अय्यर, हे एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे चौवेचाळीस दरम्यान मद्रास प्रांताचे ॲडव्होकेट जनरल होते. चौथे सदस्य म्हणजे सईद मुहम्मद सादुल्ला, हे मसुदा समितीतील मुस्लिम लीगचे एकमेव सदस्य होते आणि ते एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे शेहेचाळीस दरम्यान तीन वेळा आसाम प्रांताचे पंतप्रधान होते. पाचवे सदस्य के एम मुन्शी हे होते. के एम मुन्शी हे एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान त्यांनी मुंबई प्रांताचे गृहमंत्री म्हणून कार्य पाहिलं होतं आणि हे मसुदा समितीतील एकमेव काँग्रेसशी संबंधित असलेले सदस्य आहेत. मसुदा समितीतील सहावे सदस्य म्हणजे N Madhavrao. B L Mitter यांच्या आरोग्याच्या कारणांमुळे तेव्हा राजीनामा त्यांनी राजीनामा दिला. त्याच्यानंतर एन माधवराव यांची नेमणूक करण्यात आली. यांनी याआधी मैसूर राज्याचे दिवाण म्हणून कार्य करत होते. सातवे आणि शेवटचे अध्यक्ष सॉरी सदस्य आहेत टी टी कृष्णम्माचारी. हे डी पी खेतान यांच्या मृत्यूनंतर टी टी कृष्णम्माचारी यांची निवड करण्यात आली होती. अशा प्रकारे हे सात सदस्य मसुदा समितीचे सदस्य होते. मसुदा समितीने इतर समितीच्या तरतुदींचा विचार करून एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारताच्या घटनेचा पहिला मसुदा प्रकाशित केला. आठ महिने हा मसुदा भारतीय जनतेसमोर सुधारणा सुचविण्यासाठी ठेवण्यात आला होता. त्यानंतर जवळपास अठरा ते वीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान जनतेचे मत लक्षात घेऊन घटनेचा सुधारित दुसरा मसुदा हा चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना समितीच्या अध्यक्षांना सादर करण्यात आला. सातव्या सत्रादरम्यान डॉक्टर आंबेडकरांनी चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटनेचा मसुदा संविधान सभेत मांडला. त्यावर प्रथम, द्वितीय, तृतीय वाचन झाल्यानंतर जवळपास अकराव्या सत्रादरम्यान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकृत करण्यात आली. या घटनेमध्ये म्हणजेच मूळ घटनेमध्ये एक प्रास्ताविका, बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलम आणि आठ अनुसूच्यांचा समावेश होता. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकृत झाल्यानंतर बरोबर दोन महिन्यांनी म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास दिवशी या रोजी घटनेचा अवलंब करण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी घटना स्वीकृत झाली, त्यामुळे भारत सरकारने एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरापासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा गोल्डन दिवस उजाडला आणि त्या दिवशी त्या दिवशीच्या बैठकीमध्ये उपस्थित असलेले दोनशे नव्याण्णवपैकी दोनशे चौऱ्याऐंशी जण उपस्थित होते. ते दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी घटनेच्या तीन प्रतीवर म्हणजेच इंग्रजीतील छापील प्रत, इंग्रजीतील हस्तलिखित प्रत आणि हिंदी हस्तलिखित प्रत ह्या तिन्ही प्रतीवर सह्या केल्या. फ्रेंड्स, आता इथे खूप लक्ष देऊन ऐकायचं आहे. इथे खूप कन्फ्युजिंग प्रश्न विचारला जाऊ शकतो. घटनेवर सर्वप्रथम सही केली ती म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी, पण घ घटनेवर सर्वात शेवटी पण सर्वात वर किंवा सर्वात वरच्या साईडला सही केली संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी आणि सर्वात खाली म्हणजेच सर्वात शेवटची सही होती ती म्हणजे फिरोज गांधी यांची. इथे कन्फ्युजिंग प्रश्न असा विचारू शकतात की सर्वात पहिल्यांदा सही कोणी केली, तर सर्वात पहिल्यांदा सही ही पंडित जवाहरलाल नेहरूंनी केली आणि सर्वात आधी सही कोणाची आहे घटनेवर म्हटले तर राजेंद्र प्रसाद यांची आहे. कारण सर्वात आधी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सही केली होती, पण सर्वात शेवटी पण अध्यक्ष या नात्याने पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सहींच्या वर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सही केली होती. त्यामुळं सर्वात आधी सही पंडित जवाहरलाल नेहरूंनी केली, पण सर्वात आधी सही कोणाची आहे तर ती राजेंद्र प्रसाद यांची आहे आणि सर्वात खालची म्हणजे शेवटची सही आहे फिरोज गांधी यांची. यामध्ये गोंधळून जायचं नाहीये. या दिवशीच्या बैठकीचा शेवटचा शेवट हा श्रीमती पौर्णिमा बॅनर्जी यांनी गायलेल्या जनगणमन या राष्ट्रगीताने आणि पंडित लक्ष्मीकांत मैत्र यांनी गायलेल्या वंदे मातरम या राष्ट्रगानाने झाली होती. पुढे दोन दिवसांनी म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटनेचा अंमल सुरू झाला. हा दिवस घटनेचा प्रारंभीचा दिन म्हणून ओळखला जाऊ लागला, म्हणूनच हा दिवस गणराज्य दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. आता घटना पूर्ण करण्यात आली, पण त्यावर लागलेला खर्च हा चौसष्ट लाख रुपये होता. घटना बनवण्याचा कालावधी हा दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस होता. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये घटना बनवून पूर्ण तयार करण्यात आली होती.
साठ देशाच्या घटनेचा अभ्यास करून आपली घटना बनवण्यात आली होती. संविधान सभेने अकरा सत्रामध्ये आपले काम पूर्ण केले होते. त्यामध्ये एकशे सहासष्ट दिवसापैकी एकशे चौदा दिवस हे घटनेच्या मसुद्यावर चर्चा करण्यात आली होती. घटनेच्या लिखाणाचे कार्य हे प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सांगण्यावरून केले होते, म्हणून त्यांना घटनेचे अक्षरलेखनकार असेही म्हणतात. म्हणजेच अक्षरलेखनकार, घटनेचे अक्षरलेखनकार कोणाला म्हणतात तर प्रेम बिहारी नारायण रायजादा यांना म्हणतात. घटनेचे मूळ हस्तलिखित हे सोळा बाय बावीस इंचाच्या कागदावर लिहिण्यात आले होते. त्यात दोनशे एक्कावन्न पाने होती, तर त्याचे वजन हे तीन पॉईंट पंच्याहत्तर किलो होते आणि हे लिहिण्यासाठी जवळपास सहा महिन्याचा कालावधी प्रेम बिहारी नारायण रायजादा यांना लागले होते. ही मूळची बनवलेली हस्तलिखित घटना सध्या कोठे आहे तर ते संसदेच्या लायब्ररीमध्ये हेलियमने भरलेल्या काचेच्या बॉटलमध्ये लायब्ररीमध्ये ठेवण्यात आलेली आहे. त्या घटनेच्या प्रत्येक पानाची चित्ररूप सजावट ही शांतिनिकेतनच्या नंदलाल बोस यांनी बनवली होती आणि घटनेच्या प्रत्येक भागाच्या सुरुवातीला देवदेवता, प्रसिद्ध ऐतिहासिक व्यक्तिचित्रे बनवण्यात आली होती. नंदलाल बोस यांचा विद्यार्थी व्यवहार राममनोहर सिन्हा याने घटनेची प्रस्ताविका आणि त्या पानाची सजावट केली होती. प्रास्ताविकेचं पान हे कलेचं एक मास्टरपीस म्हणून ओळखलं जातं. अशा खूप सुंदर प्रकारे आपली घटना निर्मितीची प्रक्रिया पूर्ण झाली. फ्रेंड्स, घटना निर्मिती हा टॉपिक आपण या लेक्चरमध्ये खूप डिटेलमध्ये अभ्यासला आहे. या बाहेर आयोग जाणार नाही. सगळे महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर Ushaa Academy M P S C या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरती तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.